नमस्कार, मी प्रियांका सावंत. महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धेअंतर्गत आजचा विषय आहे थोर समाजसुधारक कर्मवीर भाऊराव पाटील. वेलीवरती वेल गुंफुनी पुष्पांचा पडे सडा, वेलीवरती वेल गुंफुनी पुष्पाचा पडे सडा, दीप उजळून जाता जाता, दीप उजळून जाता जाता प्रकाश व्यापे विश्वा. जे आपल्या जीवनाची आहुती देतात ते जगात अमर होतात. कर्मवीरांनी आपल्या जीवनाची आहुती दिली व ज्ञानदीप तेवत ठेवला. जणू ज्ञानाचा कुंभ गरिबांच्या झोपडीपर्यंत पोहोचवण्यासाठी कर्मवीरांचा जन्म कुंभोज या गावी 22 सप्टेंबर 1887 मध्ये झाला. मातोश्री गंगा मातेच्या पोटी हा आधुनिक भगीरथ अवतरला व सर्वांचे भाग्य उजळले. भाऊरायांचा पिंड हा समाज सुधारकाचा पिंड होता. समाजामध्ये संख्यात्मक व गुणात्मक बदल घडवून आणल्याशिवाय सामाजिक क्रांती अशक्य आहे याची जाणीव होऊन हे साध्य करण्यासाठी एकमेव महत्त्वाचा मार्ग आणि प्रभावी साधन म्हणजे शिक्षण हे भाऊरायांनी हेरले आणि 4 ऑक्टोबर 1919 रोजी भाऊरायांनी रयत शिक्षण संस्था सातारा जिल्ह्यातील काले या गावी स्थापन केली. वटवृक्ष हे बोधचिन्ह व स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद या ध्येयाने सुरू केलेली रयत शिक्षण संस्था आज आशिया खंडातील सर्वात मोठी संस्था म्हणून ओळखली जाते. स्वाभिमान, स्वावलंबन, स्वाध्याय, स्वातंत्र्य ही कर्मवीरांच्या शैक्षणिक तत्वज्ञानाची चतुसूत्री होती. मोडेन पण वाकणार नाही हे तत्व, अन्यायाची चीड व त्याविरुद्ध बंड करून उठणे ही जीवनाची दिशा कृतीत दाखवून त्यांनी दिली. कर्मवीरांना परिपूर्ण शिक्षण घेता आले नाही, मात्र त्यांनी शिक्षणाची महती समाजाला सांगून ज्ञानाचा दिवा घरोघरी लावला. शिक्षण हे समाज सुधारणेचे साधन आहे. शिक्षण म्हणजे शक्ती आणि शिक्षणासाठी कर्मवीरांनी आपल्या आयुष्यातील क्षण आणि क्षण आणि कण आणि कण चंदनाप्रमाणे झिजवला. महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना कर्मवीर ही पदवी देऊन गौरव केला. तसेच भारतीय केंद्र शासनाने त्यांना पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरविले. पुणे विद्यापीठाने त्यांना डिलीट ही पदवी दिली. पंखफुट्या पाखरांसाठी, पंखफुट्या पाखरांसाठी पवित्रसा वटवृक्ष रोविला, जो वसतीला आला, जो वसतीला आला त्याला ताटामधला घास दिला.
थोर माणसे काळाची गरज म्हणून जन्माला येतात आणि तेजस्वी नावलौकिक मिळवून जातात. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. अशा या थोर समाजसुधारक कर्मवीर भाऊराव पाटील यांना कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.